Happy mother's day. आणि आज खूप स्पेशल दिवस असतो प्रत्येकाच्या आईचा. माझ्याही आईचा आहे, माझ्या मुलांच्या आईचा म्हणजे माझाही आहे. तर प्रत्येकाचा आज खूप आनंदी दिवस असतो. मदर डे म्हणजे माय आणि आपल्या कोणी कोणी म्हणतं बाहेर देशात करतात इकडं तिकडं, पण आईसाठी पण जो दिवस दिलेला आहे आजचा खूप चांगला असतो. तिच्यासाठी थोडंसं आपण आनंदाने काहीतरी वेगळं करू शकतो आणि तिला आजच्या दिवशी आनंद देऊ शकतो. तर ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. सगळेच आहेत ठरवलेले, पण तसाच एक आईचा दिवस पण आजचा ठरवलेला आहे. कोणी ठरवला आहे, काय ठरवलं आहे ह्याच्याबद्दल न बोलता आजचा दिवस खरंच ज्यांनी ठरवला की आज मदर्स डे करायला पाहिजे, तर त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. आणि आज अशा आयांसाठी आपण थोडंसं काम करू शकतो. आणि आता म्हणताल की आई आई म्हणजे ही माझी आई आज माझ्याबरोबर आहे इकडं. तर आज मदर डे म्हणजे हिनं दिलेले संस्कार आहेत आणि हिच्यासारख्या सगळ्या आया आहेत. तिकडं वरी ती नटापट्टा चालू आहे, पण हिचा खूप कमी नटापट्टा असतो. <laughs> साधी साडी, पदर आणि तिचं राहणं झालं. तर दुसऱ्या आया आहेत ते पण नटापटा करतायत, पण त्यांना साडीचा कटाळा येतो. हिला दुसरं काहीच लागत नाही, साडी आणि पदर. तर आज हॅपी मदर डे मम्मी. आम्ही मम्मी म्हणतो, आता तुम्ही म्हणताला आई म्हणताय, मम्मी म्हणताय. तर आमची एक मावशी आहे म्हण सोलापूरमध्ये, म्हणजे हिची चुलत बहीण. तर त्या मावशीने आम्हाला लहानपणी शिकवलं होतं म्हण की मम्मी म्हणा. <laughs> आणि आमची सगळ्यांची नावं पण तिनंच ठेवलेलं आहे. हाय का ना मम्मी?
हा, तिनंच ठेवली आहे. कमल बहीण आहे माझी ती.
हा. हे बघा कशी हसते. आणि झालं हिला लगेच बाय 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 बाय. हिला इतका आनंदाने म्हणजे रडायला येतं ना, हिचं रडू कधी थांबेल मला नाही माहिती, पण मी नाही रडत आता. असं वाटतं की परत लहान झाले, मी माझ्या आईपाशी आहे आणि मला आईला बघितल्यावर दुःख कमी होतं. असं वाटतं परत मी आईच्याच घरी आहे आणि आई माझ्याबरोबर आहे, तर सगळं विश्व बरोबर आहे वाटतं. कधी कधी हिच्यावर रागावते हा, मी चिडते वा हिच्यावर, पण हिला बघितलं की संपला विषय. असं वाटतं की हा आई आहे तर सगळं आहे. खरंच मम्मी, तू खूप छान आम्हाला संस्कार दिले आणि आज हॅपी मदर डे.
सगळं आहे. Thank you.
माझी आई आहे ही खरंच. म्हणजे आज जी मी आज इतकं वाईट वाटत होतं, रडते मी, सगळं करते, पण माझ्या आईने खूप दुःख सहन केले, खूप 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 दुःख सहन केले हिनं.
Thank you.
हिच्यासारखं दुःख कोणी सहन करू शकत नाही. आज खूप वर्ष झाले ही एकटी राहते, एकटी राहते, आम्हीच आहोत तिच्याबरोबर. तर रडायचं ना, आज हॅपी मदर डे.
कसे दिसतो आम्ही दोघी? सारखे दिसतो ना? मी दिसते का हिची मुलगी? आणि सगळं हिच्यासारखंच आहे. हिचेही वनवास तेवढे आणि माझेही वनवास तेवढे. कसं ग मम्मी?
खरं आहे बाई.
हा, तू लगेच रडायला.
तू बोलतेस तशी.
बोलतेस तशी. बोलायचं बंद करू होय?
चालेल, देव ठेवतच राहायचं असतं ते.
मग रडायचं नसतं, रडायचं नसतं.
नाही, येते रडू बाई पण मध्ये येते.
हो, हिचं रडू एक थांबवा, काहीतरी करा हिच्या रडण्याला. औषध आहे का कुणाकडं? माझं रडू थांबवलंय, मला लय ओरडती माहिती आहे का, मग रागावते, मग मी पण हिच्यावर रागावते. हां काय, आजचा स्पेशल दिवस आहे माझ्या आईचा, म्हणजे माझ्या मम्मीचा आणि सगळ्याच वरच्या मम्मींचा. आता वरती नटापटा चाललाय माझ्या त्या मम्मींचा, तर त्यांनाही जाऊन आज हॅपी मदर डे बोलते. आणि माझी आई आशीर्वाद दे मला.
आशीर्वाद बाई, माझी लेक म्हातारी होते, दुसरं काय नाही.
एवढं आयुष्य नकोय मला.
अशीच वाढ होते आणि असा तुझा वाढ होऊ दे देशात.
एवढं मोठं आयुष्य नकोय ग मम्मी मला.
नाही पण मला येतंय बाई, तू बोलते का नाही ते आपणच येतंय मला, कसं येतंय ते कळत नाही ना ज्योती.
हा काय येते कसं?
रडता आपण मग ते अश्रू येतात मला.
मी रडते का?
तू बी रडते, तू बी लय रडतीस.
तुम्हाला काय म्हणली रडू नको?
मलाही तू बोलतेस का शब्द, मला आपण मग त्या डोळ्यातून येते. मी रडते का कधी असो सांग तुला का ते रडू देते रडू, पण मला तुझ्या बोलण्याचा, तुझ्या सगळ्या गोष्टीचा आपण मध्ये येते, मला मधून येते माझ्या.
तुझीच लेक आहे ना, तू जगायला शिकवली की. हा
मी का म्हणजे तुला जसा देव ठेवेल तसं राहू बाई, काय असते तसं ती विचार केली नाही तुमच्या माईनं. लय माय माझे लेकरं चारी बी अशी वाटतात मला की लय सुखी राहावे, मला दुसरं काही वाटत नाही बघ. या जगात फक्त तुम्ही चौघी दिसता बघ, मला कुणी दिसत नाही बघ.
मग आहे की तुझ्या पाठीशी, तूच आहे आमच्या बरोबर. झालं का तुझं रडू?
तू बोलायली का नाही ज्योती, आपण मग त्या पाणी येतं ग माझ्या डोळ्यातून. खरंच की ग, तिथं बी तू बोलत होतीस का माझा व्हिडिओ काढता, मी व्हिडिओमध्ये नको म्हणते, मला घेऊच नको, पण कधी तर असं बोलली का आज दिवस आहे म्हणून, पण आपण मध्ये पाणी येतं मला तू बोलायला, काय करू सांग.
कशासाठी? काय रडायला येतं लगेच?
हा
बघा आता बोलणं बंद करून द्यावं हिच्यासाठी. मग हिला रडायला येतं, मग मला हिनं रडलं की मला वाईट वाटतं, मी रडलं की हिला वाईट वाटतं, हिनं रडलं की मला वाईट वाटतं.
नाही नाही नाही, पण मी लय भीते.
काय मम्मी रडून जायचं नसतं, रडून व्हिडिओ काढायचं नाही आपल्याला.
नाही ग, नाही नाही, मी काय आपणच ती तू बोलली गळ्याला ही करायलीस का मला आपणच.
छान पैकी मग रोज गेलता का तुला?
अगं नाही, ते आज दिवस तू मला म्हणाली की आपणच यायलं मला, आपण म्हणते माझं लेकराचं मला.
गुन्हाची माय माझी, गुन्हाची माय माझी.
हां मी का असं रडावं म्हणून असं नाही, मी लय धट्टा आपण काय कसं येते की बघ तू बोल,
मग तुझ्यासारखंच मी पण धक्का.
तू बोलायली का एकदम येते मधून.
आता खरं सांगू का, एवढी आजारी होते ना मध्ये, आजारी म्हणजे तब्येतच साथ देत नव्हती, तर हिने इतकं बरं केलं ना, इतकं बरं. हिची सेवा मी करायची तर माझी सेवा हिनं केली आणि मी बाकीच्यांची सेवा केली.
काय केले बघ, काही नाही ना शेवट
आणि सकाळचं सगळं तिच्या दोन नातवंडांना सांभाळते आहे, सगळं सगळं करतेस पण तू करतेस खूप साधी सिंपल, खूप साधी सिंपल आहे ही.
काय करते हातानं होईल तेवढं करते बाई, माझ्याजवळ दुसरं काय धन संपत आहे का तुम्हाला द्यायला?
आणि ही म्हणणारच नाही की मी काय करते, पण प्रत्येकाच्या जीवनात खरं सांगते, आई पाहिजे, आई पाहिजे, आई पाहिजे.
साधं तुम्हाला मला का
ह्या मोठ्या दुःखात तर आई पाहिजे बाबा. आई असेल तर आई आई पाहिजे, एवढंच कळतं. आई पाहिजे.
हाय की तुम्हाला ठेवले देवानं बाई असं.
ते गाणं आहे कुठलं तरी, आई माझी माईचा सागर, तिने दिला मला आधार.
बघ तर लय रडेल बघ मी. मग
आई माझी मायेचा सागर, तिनं दिला मला आधार. ह्या आत्ताच्या क्षणी हिनं मला आधार दिला, तो खूप मोठा आहे माझ्यासाठी आणि माझ्या मुलांसाठी, ह्या वृद्धाश्रमात राहणाऱ्या आजी आजोबांसाठी. तर तू माय आहेस, तू मायेचा सागर आहेस आणि तू असंच प्रेम करत राहा आमच्यावर, फक्त रडू नको.
नाही नाही, ती कसं होतंय की बघ मलाच कळत नाही. तू बोलाली गळ्याला मिठी घातली.
तर आता आमचं असंच बोलणं लय वेळ चालेल, लय व्हिडिओ म्हणजे लय मोठा होईल. तर आम्ही इथंच व्हिडिओ म्हणजे पुढचं चालू करणार आहे आम्ही. अजून एक माय आली माझी, एक माय, एक माय, एक माय, एक माय.
या या.
ही my dress घालायला नाही गेली ग माय माझी. ही तर ही खरं सांगते तुम्हाला मी, ही पण माय आहे माझी.
मला रडूच येते माझी दिदी गळ्याला पडली.
इतकी माय गुणाची आहे ही सुद्धा ना, लय गुणाची माय आहे ही माझी. ह्या माईनी पण माझी लय सेवा केली आता एवढं, होय लय सेवा केली.
होय.
वत्सला मावशीसारखी माय, माझ्या आईसारखी, म्हणजे लय माय आहेत मला, लय माय आहेत. वत्सला मावशी आजच्या दिवशी माझ्या डोक्यावरून हात फिरवा आणि मी तुमच्यावरून
हा आशीर्वाद आहे तुम्हाला.
ते बी रडायली तो.
फिरवले. वत्सला मावशी रडत नाही, वत्सला मावशी आहेत तर मी
काय रडायचं? रडायचं नाही अहो, काय रडून रडून माझं डोळं.
अरे देवा,
त्यांना मला बघितलं की रडू नाही येत ग.
रडायचं नाही, रडल्याने काय येतंय का?
मला बघितल्यावर त्यांनी रडू सोडून दिले.
हा.
रडत का वत्सला मावशी?
नाही पण काय की मला
रडायचे मी पोरासाठी.
पोरासाठी रडायचे. आता पोरगी मिळाली ना,
आणि मग काय माझ्या लय पोरगी छान मिळाली.
मग सगळे सगळे खरं सांग का. तर आता वत्सला मावशी पण जाणार, रडू नका. आता तिचं रडणं बंद केलं, तुम्ही रडायचं नाही.
नाही नाही, कधीच नाही, मी कधीच रडतच नाही.
तर आता जाऊन वरती छानपैकी नटा,
हो.
हो हो हो,
मस्तपैकी नटा. हा, आपण केक वगैरे खाऊ.
छान.
आज मदर डे आहे, मला आशीर्वाद द्या.
आशीर्वाद तुम्हाला भरून भरून आहे माझा फुल आहे. धन्यवाद. मी हे सगळं आहे तुम्हाला खरंच आशीर्वाद, आशीर्वादच रुपयाला दिला तुम्हाला फुल.
धन्यवाद म्हणतात का? आशीर्वाद देतात आजच्या दिवशी, आशीर्वाद द्या. अजून वरती जायचंय सगळ्यांकडे.
जायचंय वरती आता.
चला वरती जाऊया आता, वरच्या लोकांचा आशीर्वाद घेऊन येऊ आपण.
हा बर.
चला, आज काय आहे? हॅपी हॅपी पप्पा डे नाहीये, हॅपी मदर डे. पप्पाचा दिवस नाही आज. काय मग तुम्हाला काय नाही देणार आज? लाडू नाही, काहीच नाही. पप्पा डे असेल ते बघू त्या दिवशी. हा, बाबाज डे, मदर डे. आज मदर डे आहे. काय करायला पाहिजे आज? हे जे सगळ्या मदर आहेत ना इकडे गवळणी, कशा नटल्यात. अगं बाय गे, छकुलीला लागलं का? आवाज चल मावशी ये. ये ग माझी छकुली.
माझी चिमणी आली.
अबाय साडी नेसून आली कुंभार मॅडम. अगं बाय ड्रेस.
अरे बापरे,
ड्रेस बदलायचा, साडी नेसायची म्हटलं नको का?
बर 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 बर, लक्षात राहिलं का?
फरक नाही बघ.
चला चला चला, बाहेर कोण कोण आहे अजून मध्ये?
बाबाजी.
चला आणि तर ताई या, चला मंगल मावशी या, छकुली. अगो बाय, भामाने बी आमचा ड्रेस घातला की.
हा बघ की.
चलो.
चला चला चला, हॅपी मदर आहे.
आ
मदर डे, हॅपी मदर आहे.
हॅपी मदर आई.
Happy mother आहे.
उलट उलट. अगं आज तुझा दिवस आहे, happy mother's day आज.
Mother day, happy mother day.
म्हणजे तू मला म्हणणार आहे का?
नाही नाही, तुम्हाला मी म्हणायला आहे.
तू मला म्हणते का मी तुला म्हणते?
नाही, तुम्हाला आहे मी म्हणते.
मला आईला म्हणते का? म्हणजे काय म्हणायचं तुला मला?
Happy
mother day.
Day, happy mother day.
तर ही बारकं लेकरू आहे ना गोंडस, हे काय म्हणते माहितीये का मला?
आपण उठायचं कळत.
हॅपी मदर्स डे. हे बघा काय आज, आज काय?
तिथे बघ. काय काय मला माहीत नाही, सांग.
आम्ही कसं उठून देऊ?
आज हॅपी मदर डे, आईचा दिवस आहे.
असं ना.
छकुली, सगळेजणी सुखी राहा, छान राहा. हा
हां, बसू का?
बस. चला कोण कोण येणार आहे?
Happy mother day.
Happy mother day Anita ताई, या इकडं.
आई.
चला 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 चला, आज सगळे पाडोळकर आजाव. अरे हे तिथलंय हो, रडते गो.
Happy birthday.
हॅपी बर्थडे म्हणते, हॅपी मदर डे मी म्हणते तुला.
Happy Mother's Day.
मग मी म्हणायला पाहिजे का तू म्हणायला पाहिजे मला? माझी मुकी घेते का मी तुझी घेते? सोने ग तू माझी सोने.
अगं तू पडली नाही का त्या दिवशी?
Happy mother day.
मी तुला म्हणणार हॅपी मदर्स डे मंदा आई, सुखी राहा गं. काय चुका झाल्या असतील माफ करा माझ्याकडून आजच्या दिवशी. मंदा आई. हा बाय कुंभार
मग आता नको का?
दादा
Bye bye, thank you, good bye.
माझी माझी कुंभार खूप गुणाची बाय माझी.
Happy म्हटलं ड्रेस बस गरज काढ साडी घेतली.
छान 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 आशीर्वाद द्यायचे मंगल मावशी. मंगल मावशी पण माझी खूप गुणाची बाय आहे. किती दिवस झालाय माझ्या बरोबर. सुखी राहा, छान राहा, छान राहा, सगळेजण सुखी राहा. हा
हॅपी मदर.
रडून नसते करायचं.
मग असं करायचं.
लांब जाणार आहे भामापासून,
ए बस इथे बस.
नको.
लांब. ये ये सुशीला मावशी ये, चल
जवळ या.
इथे नाही.
Happy mother.
मी म्हणणार आहे तुला हॅपी मदर डे भामा, माझी मैत्रीण. बरे, हां happy Mother day.
Happy mother.
बरी आहे का तू?
बरी आहे.
बरी आहे ना, चांगली आहे ना तू? काळजी घ्या स्वतःची.
चांगलं राहा सगळेजण हा. आता बरी आहे ना तुझी तब्येत? खुर्चीवर बस.
आमची वाघीण आहे तर आम्ही आहे.
आणि वाघिणीचे लेकरं आहेत तर वाघिणी वाघीण आहे चांगली. ही जर लेकरं चांगले
ही सगळी त्यांचीच आहे ती.
हो, माझी भामा, माझी भामा मैत्रीण आहे. रडते, रडू नको, मी आहे की. सगळं सुखदुःख माझी भामा माझी ऐकते हा.
कोणाच ऐकू मी? तुमचंच ऐकणार.
इकडे घे.
माझी हरण अशीच राहू दे.
रडून सांगायचं का तुला?
तिची दोन बाळ पण अशीच राहू दे छान.
मग छान आहेत ते सगळे.
हाय हाय.
हं?
आणि आमच्यासाठी आमची मॅडम छान राहतात आहे.
मॅडम.
वाघीण आमची वाघीण.
वाघीण आहे?
हो.
आज वाघीण आहे म्हण. होय, वाघीण आहे वाघीण. तुम्ही काय देणार? काय उठा. मदर डे दिवस नाही आज, मदर डे दिवस आहे, फादर डे दिवस नाही.
काय माझ्या पायावर.
चांगले ना तुम्ही? छान आहे ना?
काय म्हणा
त्यांना घेतलं, तुम्हाला गळ्याला नाही लावून घेतलं, असं कधी होणार आहे का?
सरक ना.
खूप माया करतात सगळे माझ्या. आशीर्वाद द्या. चला मला काय म्हणणार आहे? कसा आशीर्वाद देणार? काय आशीर्वाद देणार आहे आता तुम्ही मला? बोला काहीतरी असेल तर. दोन मुलांना बास.
हा, आशीर्वाद.
तुम्ही काहीतरी काय.
भैया, चलो पैर दे दो इधर, अपने बहन को आशीर्वाद दे दो. हाँ,
बेटा सुखी राहू दे. आई सुखी राहू दे.
ठेवा.
आशीर्वाद
बरं होते माझ्या पोराचं आणि आयुष्यमान.
सुखी राहू दे बाई. दोन मुलगा आई चांगला राहू दे.
फुल भरून माझा आशीर्वाद तुम्हाला आणि माझ्या हातून पण काय चुकलं तर मला क्षमा.
चांगलं राहू द्या. तुम्हाला भरभरून आशीर्वाद आहे. आणि आता तुम्ही नाही असं हे करू नका.
अशीच माझी वाघीण सुखी राहू द्या. सुखी राहू दे.
घेतलंय ना तिथं दर्शन आता म्हटलं भरभरून आशीर्वाद राहू द्या.
येस, घेऊ द्या चला. छकुले,
आमची आई, आमची आजी चांगला राहू दे ग आई.
सुखी राहू दे सगळे सुखी.
बघ, पाया पडू दे.
आणि दोन मुलं बस.
चांगला राहू दे.
आता रडाय काय झालं आज?
आज कशाला रडायचं?
छकुले आल्यापासून रडली ना, आज रडायला छकुले. काय झालं, काय झालं?
नको रडू.
सर बाबा जरा काय झालं छकुले?
मी एक शिकते. हा.
मी रडते का तुमच्यासाठी? मी रडते का तुमच्यासाठी? हा, ये पाय बघू.
नाही, आजच्या दिवशी रडायचं नाही.
रडायचं नाहीये तुला.
भरभरून भरभरून आशीर्वाद द्यायचा.
रडायचं कशासाठी? काय त्रास?
आई काय नाही ग आई.
मग कशाला रडली तू? तू न रडणारी आहे तू.
आला दुःख आला आज.
कशाचं दुःख आलं तुला?
मी कधी तुला काय काय नाही.
नाही, तू कशासाठी रडते?
तू मला मला आहे तू सांभाळायला आम्हाला कोण आहे? तुम्ही दादा दोन आहे.
मी देव आहे, देव. कोण म्हणायचं?
हा, देव आहे. हा, दोन नाही, दोन दादा आहे.
हा, देव आहे, आपण नाही. आशीर्वाद द्यायचं दोन दादांना
हा, दोन दादा आहे, आजी आहे, तू.
आणि मी.
हा हा, चांगला राहू दे आई, सुखी राहू दे, तुला चांगला बघून दे दोन बेटा <laughs> दादा.
पाया पडू.
दोन्ही दादांना
फुल
सुशीला
भरभरून माझा
आशीर्वाद.
मावशी,
आशीर्वाद. दोघांना
अगं, तू म्हणते ना मुलगी आहे म्हणून आशीर्वाद दे.
कुणाचं कानातलं पडलं? ए, तुझ्या कानात, तुझ्या कानातलं बी पडलं.
वरी बस, वरी बस, उठ, वरी बस, वरी बस, उठ उठ, वरी बस, बस खुर्चीवर बस बस.
कुठे आहे तुझ्या एका कानातलं? आता मला विचार, मी देऊ तुला उठून? पडलं असेल ते.
बस बस, ठेव डोक्यावर हात, आशीर्वाद द्यायचा.
माझ्या नको पाय, आशीर्वाद देतो, पाया नको पडू माझं.
तर आजचा दिवस स्पेशल आहे तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी जेवण पण स्पेशल बनवणार आहे मी. काय हा, जे आवडीचं जेवण आहे ना ह्यांच्या, ती स्पेशल बनवणार आहे. काय भंडारी? हा, स्पेशल मस्त जेवण आहे सांग दुपारी तुम्हाला. आणि आज मग आजचा दिवस काय आनंदी राहा, हॅपी राहा, रडायचं नाही. रडायचं कशासाठी? पाडवतं डोळ्यात पाणी पुस.
नाही.
किती नशीब मोठं आहे माझं की आज एवढ्या माया माझ्यापाशी आहेत
सगळ्यांचा आशीर्वाद.
हो.
की मला नाही कळत की पुन्हा किती देवानी काय काय नको देऊ बाबा.
कारण आम्हाला घरच्यांनी हे केलं, दूर केलं, पण इथं येऊन खरंच मी लय आशीर्वाद
आता आता एवढं जर मिळालंय,
आशीर्वाद.
तुम्हाला.
घरचे सोडले,
अहो तुम्ही मिळाला तर मला सुख मिळालं, म्हणजे आशीर्वाद मिळाले.
घरचे कोण नाही आपले.
खरंच नाही.
तुम्ही
काय तुम्ही, काय मी आहे, काय केलंय मी
तुम्ही माझे
हा, काय नाही केलं.
तुमच्यासाठी सांगा बरं.
लय केलंय, भरपूर केलंय,
आमच्यासाठी लय करताय ताई तुम्ही.
नाही, अजून बी करतायत
लय केलंय ताई,
आमच्यासाठी किती त्रास
संध्याकाळपर्यंत
लय केलंय,
टेन्शन आहे. हा,
उठल्यापासून.
आम्ही
तुम्ही सुखी राहिला.
सांगू शकत नाही जगाला मी
असं फिरलो असतो कुठं पण,
हा,
असं.
बा असं पाखराने फिरलो असतो कुठं पण. माझ्या बाईनं आम्हाला आसरा दिला, डोक्यावर छेपल दिली.
अगं तो असतो आसरा देणार तो आहे, बुद्धी घालणार तो आहे, आणणारा इथं तो आहे.
आहे ना, देव पण येत आहे, माणूस पण येत आहे.
तुला माहितीये का, मी आणि माझे लेकरं पुण्यवान आहोत की आज
हो.
हाय हाय, लय पुण्यवान आहे ताई माझी.
तुमच्यासारख्या माता माऊल्या माझ्यापाशी गोळा झाल्या. आणि तुमच्यासारख्या, मी खरं सांगते, अजून पण काही जगात असे लोक आहेत की एक आईला तरसलेत.
हो तरच.
ज्या आई ज्यांना गेले ना त्या आईची किंमत कळते, ती त्यांना विचारू पण नाही शकत आपण. ज्याचा वडील आई आज खूप साऱ्या गोष्टी आहेत तुला सांगते.
आमचं जीवन कुठं कुठं भटकत फिरलं असतं आज. मग
तुम्ही पुण्यवान आहात सगळे,
तुम्ही पुण्यवान आहे लय.
म्हणून तुम्ही चांगल्या ठिकाणी आला. पण मला कधी कधी वाटते की तुम्हाला चांगला जन्म मिळावा पुढचा, मस्त आनंदी. जे काही तुम्ही मागं सोचले ना, आता इथून तर तुम्ही पुढे सोचणार नाही.
काय इथं लिहिलं असेल ते होतं.
काय हो चला मावशी, हा किती नशीब मोठं आहे माझं.
बरोबर. हो. तुमचं बी नशीब मोठं आहे, तुमच्यापेक्षा
पुण्य आहे.
आमचं पण आहे आणि तुमचं पण आहे.
आमचं नशीब जास्त आहे, कारण आम्हाला घरच्यांनी हाकललं,
तुम्ही पुण्य आहे. हा
आणि तुम्ही आम्हाला सारा.
तुम्ही जवळ हातात आलं, पण इथं आले का नाही दुसरी लेक मिळली तर खरंच दुसरी लेक छान
हा मग, हा मग, हा मग.
मी अजून बी मानते की खरंच माझी पोरगी
कोणी कोणाचं नाही.
मग आहेच की तुमची पोरगी, मी आहेच
नाही, पुण्य आहे.
आहे, म्हणून भरभरून
आहे.
कोण सांभाळते नाही एवढ्या
आशीर्वाद.
आशीर्वादच द्या.
माणसाला, कोण सांभाळते नाही आई.
माझाही तुम्हाला आशीर्वाद मनापासून आणि मोकळा, संपूर्ण भरपूर आशीर्वाद.
असे हा माझी आई चांगलं राहू द्या, एकदम सुखी राहू दोन भाऊ दादा
काय तुम्ही सुखी राहा सदैव आणि
आता घरी गेलो काय आणि
सुखी राहू आजी
मुलं बाळही सुखी राहू दे.
काय नाही.
सुखी आमच्या आई सुखी
मला पण ताईला आशीर्वाद, दोन पोराला आशीर्वाद.
आशीर्वाद, एवढं आशीर्वाद, आशीर्वाद, धन्यवाद.
आज किती आशीर्वाद घेऊ काय कळणार, सगळे आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
आई जवळ घे मला, आई आई म्हणू मी किती ग, माझ्या बाळाची सरली मती. ये आई जवळ घे मला, ये आई जवळ घे मला, आई आई म्हणू मी किती, माझ्या बाळाची सरली मती.
आता मंगलमावशी, तू म्हण.
ते भारी.
मंगलमावशी, तू म्हण.
आई कुणा म्हणू मी, आई सहा कमारी, वात्सल्य गाढ गोडी त्या मेघमंडळात. आईच सामर्थ्य स्वामी तिन्ही जगात, आई विना भिकारी.
तर बघा, मंगलमावशीनं कसलं भारी सांगितलेलं आहे. कितीही मोठा आणि कितीही छोटा आणि काहीही असो, पण ह्या आईचं सामर्थ्य खूप मोठं आहे. जसं आई आणि वडील, म्हणजे आई म्हणजे धरती आणि वडील म्हणजे आकाश. तर ह्या दोघांचं सामर्थ्य कुठंही शब्दात मांडू शकत नाही. काय?
बरोबर.
तर खरंच आजच्या मदर डे दिवशी आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय की आईला दुखवू नका, आईवरती प्रेम करा, माया करा, तिला जो आनंद देता येईल तितका आनंद तुम्ही द्या. आजच्या मदर डे दिवशी आज मी माझ्या हात जोडून सांगते सगळ्याला, हात जोडून, आईवर थोडं तुम्हाला करता आलं तर वेळ काढून त्या आईवर प्रेम करा. आजच्या दिवशी तर नक्की करा तुम्ही. आणि आजचा दिवस का म्हटलंय म्हणताल तर आज मदर डे आहे ते, आणि असंच जवळ आई आहे तवर खरंच आईला त्या बाळाची भूक, ताण, दुःख सगळं कळतं. बाळ कुठेही जरी असलं तर त्या आईला तिथं कळतं की माझ्या बाळाला भूक लागली आहे. तर आईवर खरंच प्रेम करा तुम्ही. आई म्हणजे खूप मोठा मायेचा सागर आहे, त्या सागरामध्ये बुडून जावा. आईवर तिरस्कार करू नका. आई चुकली, आई काय जरी झाली तर ती शेवटी आई आहे. तुम्हीही अक्षम्य चुका केलेल्या असतात आयुष्यभर, तरी आई माफ करते. मग आपण मोठे झालो की आपले आई वडील छोटे होतात आणि आपण मोठे होतो. मग आपण लेकरं म्हणून त्यांना सांभाळा, त्यांच्या चुका पोटात घालून घ्या, त्यांना माफ करा. हो, मला म्हणतील उपदेश द्यायला काय लागलं, सांगायला हिला काय लागलं, आमच्या आईला कसं तरी करती. अरे बाबांनो, तुम्ही पण कसं तरी केलेलं आहे. अगं बायांनो, मुलींनो, तुम्ही पण कसं तरी केलेलं आहे, पण त्या आईवडिलांनी तुम्हाला सांभाळलं आहे तेवढं, तर तुम्ही खरंच त्यांना सांभाळा. त्यांच्या चुका काढत बसू नका. चुका काढल्या की सगळ्या चुका चुका निघतात. त्या चुकांना झाकून त्यांना छान सांभाळायचा प्रयत्न करा. आजच्या ह्या मदर डे दिवशी मी ती सांगणार आहे. कुणाला माझ्या बोलण्यातून जरी दुःख वाटलं असेल तर मला माफ करा, क्षमा करा. मी सगळ्यांची माफी मागायला तयार असते, मला काही नाही वाटत. पण आई वडील, मी आताच खूप मोठं उदाहरण दिले, आकाश आणि माय माता म्हणजे धरती, ही माय आहे, सगळ्याला घेतली आणि आकाश म्हणजे सगळ्याला ते कळून चुकलं असेल, पण ह्या दोन गोष्टी आहेत तर आपण आहोत, ना तर कोणीच नाही. तर जशा ही माया माझ्यापाशी जमलेल्या आहेत तर तसंच सगळ्यांनी प्रेम करा तुमच्या घरी तुमच्या आईंवर, बरोबर का नाही?
बरोबर आहे.
मी सगळ्याला एकसारखं प्रेम करते का? माझी भंडारी रडाले आज का रडायचे? आज सगळे रडा आणि हसते बघा. मी कधी तुझा भाव केलाय का? सगळे लेकरं सारखे आहेत ना, का केलाय? मग रडू येते का? काय वाटतंय, काय होतंय आज? आईची आठवण आली, एवढं वय झालंय. मी आहे, मी पण आहे, मी पण आहे आई ना. बघा आईची आठवण आली. कितीही माणूस मोठं हो, आत्ताचं समोरचं उदाहरण आहे, समोरचं उदाहरण. भंडारींना आमच्या आईची आठवण आली. आमच्या भंडारींचं वय किती? 72 ना? 66, 66. तर 66 वयात जरी आपल्या आईची आपल्याला आठवण येऊ शकते. आई आईच असते ना भंडारी? हां, खूप आठवण येते ना, लाड करायचे ना तुमचे. मी आहे की इकडं, देवाने ही आई दिली की तुम्हाला. आई आहे, मुलगी आहे, सगळं आहे मी, आहे ना? रडायचं नाही.